नाशिकच्या देवळाली कॅम्प येथे तीस मार्च रोजी चेट्रीचंड उत्सवाचे आयोजन हे करण्यात आलंय. सिंधी बांधवांच्या वतीने येथील भगवान झुलेलाल यांच्या जयंतीनिमित्त येथील झुलेलाल मंदिरात चेट्रीचंड उत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती झुलेलाल मंदिर वर्किंग कमिटीचे अध्यक्ष आनंद कुकरेजा व अमित रोहेरा यांनी दिली आहे. सालाबादाप्रमाणे मंदिरात दिनांक एकोणतीस मार्च रोजी पहाटे पाच वाजता प्रभात फेरी व सकाळी अकरा ते बारा दरम्यान लालसाई का खुंबा व भजन कीर्तन व हतप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तर रात्री अकरा वाजे जन्मोत्सव कार्यक्रम सुरुवात दिनांक तीस मार्च रोजी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत पूज्य बहराणा ज्योत भजन कार्यक्रम, तसेच दुपारी एक ते चार पर्यंत भंडारा, तर सायंकाळी पाच वाजता पूज्य बहराणा साहिब अर्थात ज्योत की सावरी रथयात्रा झुलेलाल मंदिर येथून निघणार असून शहराच्या सर्व भागात फिरत पुन्हा झुलेलाल मंदिर येथे समाप्त होणार आहे. दरम्यान सर्व सिंधी समाज बांधव जेको चवंदो झुलेलाल तहिंजा थिंदा बेडा पार आयो लाल झुलेलाल सारख्या जयघोषाने भगवान झुलेलाल यांचा जन्मदिवस साजरा केला जाणार आहे.
जय झूलेलाल. हर साल की तरह इस साल भी जो अपना चेटीचंड महाउत्सव है तीस मार्च को रविवार के दिन मनाया जाएगा. जैसे हर साल धूमधाम से मनाया जाता है, ये साल भी काफ़ी धूमधाम से मनाया जाएगा. सबसे पहले शनिवार रात को बारह बारह बजे वहाँ पे पूजा होएगी, पटाखे की आतिशबाजी होएगी. तीस तारीख को सवेरे मेरे ऑफिस के बाहर, दुकान के बाहर वहाँ पे सवेरे नाश्ते का बंदोबस्त किया गया है. बाद में साढ़े दस बजे जूने बस स्टैंड पे भगवान झूलेलाल की पूजा होगी. उसके बाद में मोटरसाइकिल जो बाइक रैली है, बड़े ही उत्साह के साथ सभी सिंधी भाई और जो जितने भी बहन भाई बहन है वो आके टाइम पे आके, क्योंकि धूप का टाइम है, वहाँ पे अपने को मोटर बाइक अपना जो कार्यक्रम है वो सक्सेस करना है. पूरे देवलाली के जितने भी सिंधी सोसाइटी है वहाँ पे घूम के, बाजार के एरिया घूम के और झूलेलाल मंदिर के इधर वो बाइक रैली खत्म होंगी. आप सभी से आग्रह से निवेदन है कि ये मेरा पर्सनल एक इन्विटेशन समझ के आप टाइम पे आइए और भगवान झूलेलाल के जितने भी जो कार्यक्रम है आके अपनी श्रद्धा लगा के लगा के और उस कार्यक्रम को सक्सेस बनाना है.
सिंधू सेवा मंडळाच्या वतीने जुन्या बस स्थानक परिसरात सकाळी दहा वाजता आयोजित कार्यक्रमास माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार सरोज अहिरे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे, नाशिक जिल्हा सिंधी पंचायतीचे अध्यक्ष उद्धवदास बोधाणी यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच सर्व जाती धर्माचे नागरिक उपस्थित राहणार आहेत. यांच्या उपस्थितीत भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात येणार आहे. दरम्यान सिंधी युवकांच्या वतीने सकाळी अकरा वाजता देवळाली परिसरात भव्य दुचाकी रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमास नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष भगवान कटारिया, जयंती अध्यक्ष भरत बलवानी, कार्याध्यक्ष सोनू रामवाणी आदींसह सिंधी बांधवांनी केलंय.
AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.